कर्क राशी 2 ऑक्टोबरनंतर दसऱ्यानंतर होणारा मोठा स्फोट, 7 घटना ज्या देवसुद्धा थांबवू शकणार नाहीत, आनंदाश्रू येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कर्क राशीचा स्वामी चंद्र हा मनाचा आणि भावनांचा अधिपती आहे. 2025च्या दसऱ्यानंतर ग्रहस्थितीत होणारे बदल कर्क राशीच्या जीवनात एक वेगळाच अध्याय सुरू करण्यास तयार आहेत. 2 ऑक्टोबरपासून सुरू होणारा हा काळ केवळ घटनांचा नाही, तर जीवनाच्या प्रत्येक कोपऱ्यात नवा प्रकाश आणणारा असेल. ब्रह्मांडाने आखलेला हा स्फोट म्हणजे अचानक घडणारे मोठे सकारात्मक उलथापालथीचे संकेत आहेत. हे बदल इतके प्रभावशाली असतील की त्यांना कोणतीही मानवी किंवा दैवी शक्ती थांबवू शकणार नाही. चला पाहूया त्या 7 प्रमुख घटना आणि त्यांचा कर्क राशीवरील सखोल परिणाम. 1. करिअर आणि व्यवसायातील अनपेक्षित झेप. दसऱ्यानंतर गुरुच्या पाचव्या भावातील गती आणि शनीच्या अनुकूल दृष्टिकोनामुळे करिअरच्या क्षेत्रात अभूतपूर्व हालचाली सुरू होतील. अनेक महिन्यांपासून थांबलेली बढती अचानक जाहीर होईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून विशेष जबाबदारी मिळेल. काहींना सरकारी किंवा मल्टीनॅशनल कंपनीत नवी नोकरी मिळण्याची संधी मिळेल. व्यावसायिकांना मोठ्या ऑर्डर्स, सरकारी टेंडर किंवा परदेशी कंपनीकडून लाभदायक करार मिळण्याची शक्यता आहे. जे लोक स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत होते त्यांच्यासाठी हा काळ सोन्याची संधी ठरेल. विशेष म्हणजे ही प्रगती इतकी जलद होईल की तुम्ही नियोजन करण्यापूर्वीच प्रत्यक्षात घडामोडी सुरू झाल्या असतील. 2. संपत्ती आणि आर्थिक भरभराट. चंद्र हा संपत्तीचा पारक असल्याने कर्क राशीसाठी हा काळ विशेष लाभदायक आहे. जुने अडकलेले पैसे परत येतील. कोर्ट कचेरीतील मालमत्तेचे वाद अचानक सुटून तुमच्या बाजूने निकाल लागेल. काहींना पूर्वजांची मालमत्ता, शेती जमीन किंवा सोने चांदीच्या स्वरूपात वारसा मिळू शकतो. दीर्घकाळ केलेल्या गुंतवणुकीतून अनपेक्षित नफा मिळण्याची शक्यता आहे. ज्यांनी घर, दुकान किंवा शेत खरेदी करण्याचे स्वप्न पाहिले आहे त्यांना योग्य दरात उत्तम संधी मिळेल. या आर्थिक भरभराटीमुळे केवळ भौतिक समृद्धी नाही, तर आत्मविश्वासातही प्रचंड वाढ होईल. 3. कौटुंबिक नाती नव्या बंधनात. कर्क राशीचा स्वभाव कुटुंबकेंद्री असल्यामुळे हा काळ तुमच्या नात्यांना नवी दिशा देणार आहे. अनेक दिवसांपासून घरातील तणाव, भांडण किंवा गैरसमज आपोआप कमी होतील. आई-वडिलांशी किंवा भावंडांशी असलेले दुरावलेले संबंध पुन्हा पूर्ववत होतील. घरात नवीन सदस्याचे आगमन, साखरपुडा, विवाह किंवा बाळाचा जन्म यामुळे घरात उत्सवाचे वातावरण निर्माण होईल. कुटुंबातील मोठ्या व्यक्तींचे आशीर्वाद आणि मार्गदर्शन यामुळे तुमच्या पुढील निर्णयांना बळ मिळेल. काहींसाठी हा काळ घर खरेदी किंवा वास्तुशांतीसारख्या शुभ कार्यांचा असेल, ज्यामुळे कौटुंबिक नात्यांमध्ये स्थैर्य आणि आनंद वाढेल. 4.
प्रेमसंबंधात अंतिम निर्णय. दसऱ्यानंतर प्रेमाच्या क्षेत्रात निर्णायक घडामोडी घडणार आहेत. दीर्घकाळापासून एकतर्फी किंवा अनिश्चित नात्यांमध्ये स्पष्टता येईल. ज्या लोकांना आपल्या जोडीदाराकडून होकार मिळण्याची वाट पाहत होते, त्यांची इच्छा पूर्ण होईल. विवाहितांसाठी हा काळ नात्यातील कटुता कमी करून नव्या विश्वासाचा पूल बांधेल. काहींसाठी हा काळ लग्नाचा मुहूर्त ठरविणारा असेल, तर काहींच्या आयुष्यात नियतीने ठरवलेला योग्य जोडीदार अचानक प्रवेश करेल. हे सर्व इतक्या सहजतेने घडेल की तुम्हाला वाटेल हे आधीपासूनच ब्रह्मांडाने ठरवून ठेवले आहे. 5. आरोग्य आणि मानसिक उन्नती. कर्क राशीचे लोक भावनांनी पटकन प्रभावित होतात, त्यामुळे मानसिक शांतता मिळणे त्यांच्यासाठी महत्त्वाचे असते. दसऱ्यानंतर चंद्राच्या स्थितीत होणारे बदल शरीराला नवं चैतन्य देणार आहेत. दीर्घकाळ त्रास देणारे आजार, पचनसंस्था किंवा रक्तदाबाशी संबंधित तक्रारी कमी होतील. झोपेची गुणवत्ता सुधारेल, सकाळी उठल्यावर नव्या ऊर्जेचा अनुभव येईल. मानसिकदृष्ट्या तुम्ही अधिक स्थिर, सकारात्मक आणि आत्मविश्वासी व्हाल. ध्यान, योग, प्राणायाम याकडे स्वाभाविक ओढ निर्माण होईल, ज्यामुळे केवळ आरोग्यच नव्हे तर आध्यात्मिक उन्नतीचाही मार्ग खुलेल. 6. विदेश प्रवास आणि शिक्षणातील संधी. उच्च शिक्षण, संशोधन किंवा परदेशात स्थायिक होण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी हा काळ सुवर्ण संधी घेऊन येत आहे. विद्यार्थ्यांना परदेशातील नामवंत विद्यापीठात प्रवेश मिळेल. नोकरी करणाऱ्यांना विदेश दौरे, परदेशी कंपनीकडून ऑफर किंवा प्रोजेक्टवर काम करण्याची संधी मिळेल. ज्यांना व्यवसायाचा विस्तार परदेशात करायचा आहे, त्यांच्यासाठी अनपेक्षित दरवाजे उघडतील. व्हिसा, पासपोर्ट, दस्तऐवज यासंबंधी अडकलेली कामे अचानक वेगाने पूर्ण होतील. या संधी आयुष्याचा संपूर्ण प्रवास बदलून टाकतील. 7. आध्यात्मिक जागृती आणि नियतीचे गूढ उघडवणे. दसऱ्यानंतर केतूचा प्रभाव कर्कराशीच्या आध्यात्मिकतेला नवी गती देणार आहे. अचानक ध्यान, साधना, मंत्रजप किंवा पवित्र स्थळांची ओढ वाढेल. स्वप्नांमध्ये दैवी संदेश मिळणे, अंतर्ज्ञानातून भविष्यातील घटनांची जाणीव होणे अशा अद्भुत अनुभवांचा कालखंड असेल. काहींना गुरुच्या कृपेने योग्य आध्यात्मिक गुरुचे मार्गदर्शन मिळेल. जीवनातील अनेक प्रश्नांची उत्तरे मिळून मन अधिक शांत आणि समाधानी होईल. ही जागृती तुमच्या जीवनाला केवळ भौतिक नव्हे तर आत्मिक स्तरावरही समृद्ध करेल आणि हा बदल थांबवण्याची ताकद कोणाकडेही नसेल. ब्रह्मांडाचा गूढ संदेश. 2 ऑक्टोबरनंतर कर्कराशीवर येणाऱ्या या सातही घटना हे केवळ ग्रह नक्षत्रांचे योग नाहीत, तर ब्रह्मांडाने आखून ठेवलेली एक अद्भुत योजना आहे. चंद्र हा तुमच्या राशीचा स्वामी असल्यामुळे तुमच्या जीवनातील प्रत्येक भावनेवर, प्रत्येक निर्णयावर त्याचा खोल प्रभाव असतो. गेल्या काही महिन्यात तुम्ही जे अनुभवले आहे, संघर्ष, असुरक्षितता, अनपेक्षित अडथळे, हे सर्व तुम्हाला नव्या उंचीवर नेण्यासाठीच घडले होते. ब्रह्मांड आता तुम्हाला सांगत आहे की आता तुझ्या मेहनतीचे फळ मिळण्याची वेळ आली आहे.
हा संदेश केवळ भौतिक यशाचा नाही, तर आत्मिक जागृतीचा आहे. करिअरमध्ये उंच भरारी, आर्थिक स्थैर्य, नात्यांमधील गोडवा, प्रेमातील मिलाप आणि आरोग्यातील सुधारणा हे सगळे फक्त तुमचे बाह्यजग बदलतील असे नाही, तर तुमच्या अंतःकरणालाही नवी दिशा देतील. चंद्राच्या प्रकाशासारखेच तुमच्या जीवनातही आता शुद्धता, शांतता आणि समाधानाचे तेज पसरायला लागेल. ब्रह्मांड सांगते की स्वतःवर विश्वास ठेवा, कारण हे सर्व बदल तुम्हाला तुमच्या खऱ्या नियतीपर्यंत पोहोचवण्यासाठीच आहेत. कोणतीही भीती, शंका किंवा जुने बंधन सोडा. जे काही घडणार आहे ते आधीच ठरलेले आहे आणि ते तुमच्या उत्कर्षासाठीच आहे. शेवटचे शब्द. दसऱ्यानंतर सुरू होणारा हा काळ कर्क राशीसाठी संपूर्ण आयुष्याचा टर्निंग पॉइंट ठरेल. करिअरमध्ये मिळणारी अनपेक्षित झेप तुम्हाला आर्थिकदृष्ट्या मजबूत करेल. कुटुंबातील एकोप्यामुळे भावनिक स्थैर्य वाढेल. प्रेमातला निर्णायक टप्पा तुमच्या वैयक्तिक जीवनाला नव्या उंचीवर नेईल. आरोग्याच्या सुधारणा तुमच्या आत्मविश्वासाला नवा रंग देतील. विदेश प्रवासाच्या संधी तुम्हाला जगाशी जोडतील आणि आध्यात्मिक जागृती तुमच्या आत्म्याला मुक्ततेच्या मार्गावर नेईल. हा प्रवास केवळ एका यशस्वी टप्प्याचा नाही, तर संपूर्ण जीवनाच्या परिवर्तनाचा आहे. जे काही तुम्हाला मागे खेचत होते, भीती, शंका, जुने अपयश, ते आता हळूहळू नाहीसे होईल. ब्रह्मांड तुमच्याकडे मोठी योजना घेऊन आले आहे, जिथे प्रत्येक अडथळा एक पायरी ठरेल आणि प्रत्येक घटना तुम्हाला तुमच्या उच्चतम क्षमतेपर्यंत पोहोचवेल. 2 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या या महाकाळात फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा. संधीला मिठी मारा, बदल स्वीकारा आणि आपल्या अंतकरणाच्या आवाजावर विश्वास ठेवा, कारण आता तुमच्या जीवनाचा तो अध्याय सुरू होत आहे जो देवसुद्धा थांबवू शकणार नाही आणि जो तुमच्या आत्म्याला खरी मुक्ती, आनंद आणि यश देण्यासाठीच आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते लत्ते नगालमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.